नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास एकोणीस फेब्रुवारी प्रोममध्ये सिद्धूला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी जानू भावनाला सांगत असते आणि समजावते, ताई तो एवढा वाईट नाही आहे, अगं तो सिंचना वहिनीचा भाऊ आहे. भावना म्हणते, असं म्हणतेस? सिद्धू चुरून दोघींचं बोलणं ऐकत असतो आणि मनातल्या मनात खूप खुश होतो. सिद्धू आल्यानंतर घरामध्ये सगळेच इम्प्रेस होतात आणि त्याच्याशी बोलायला लागतात. हे आठवून जयंतचा खूप जळफळाट होत असतो. सगळ्यांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी त्याचे प्रयत्न सुरू होतात आणि तो श्रीनिवास आणि लक्ष्मीला म्हणतो, आज तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे माझ्या हातून सत्यनारायणची पूजा झाली. त्याला अजून खूप काही बोलायचं, पण तेवढ्यात व्यंकी येतो. लक्ष्मीला खुणवतो आणि बाजूला बोलवतो. लक्ष्मी त्याच्याकडे जात म्हणते, आता काय? जयंत म्हणतो, दादा काय बोलतायत? श्रीनिवास म्हणतो, व्यंकीचं असं म्हणणं आहे की त्याला लक्ष्मीला काहीतरी द्यायचं आहे. लक्ष्मी खुणवते, काय? व्यंकी खिशातून पैसे काढतो आणि लक्ष्मीला देतो, नमस्कार करतो. लक्ष्मी म्हणते, सुखी राहा बाळा, पण हे काय? आणि तिच्या एकदम लक्षात येतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती विचारते, तुझा पगार झाला? आता व्यंकी याय करत बरोबर ओळखलं म्हणून सांगतो. श्रीनिवास म्हणतो, तुझ्या कष्टाची पहिली कमाई आहे. आता दोघं पण त्याचं कौतुक करत असतात. जयंतचा पुन्हा जळफळाट होतो. तो मनात म्हणतो, मी बोलायला लागलो की कुणीतरी येतं आणि सगळे त्याच्याशी बोलायला लागतात, म्हणजे ह्या घरामध्ये या दोघांचं जास्त महत्त्व आहे. तर श्रीनिवास म्हणतो, व्यंकी मला तुझा खूप अभिमान आहे. एकवीस फेब्रुवारी प्रोमोमध्ये सुपर्णा घरी येते आणि भावनाला म्हणते, एक इन्व्हेस्टर आहे, त्याने दादावर केस केली, तुला कोर्टात हजर राहावं लागेल. भावना म्हणते, मी कुठे येणार नाही. सुपर्णा म्हणते, मग माझ्या दादाशी तुझा काही एक संबंध नाही असं पेपरवर लिहून साईन करून दे. ती आता भावनाच्या हातात पैसे देत म्हणते, आनंदीची ट्रीटमेंट प्रायोरिटीवर करून घे. आणि तेवढ्यात भावना म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, तुमचं काम झालं असेल तर तुम्ही येऊ शकता. तेवढ्यात सिद्धूला आधार देत सिंचना आणि हरी येतात. सिद्धू रागाने बघत असतो. लक्ष्मी म्हणते, आणि पुन्हा आम्हाला त्रास द्यायला याल तर आम्हाला तुम्हाला कायद्याची आठवण करून द्यावी लागेल. रवी म्हणतो, कायद्यापेक्षा पैसा मोठा असतो आणि तो आमच्याकडे आहे. ते जात असतात तेवढ्यात सिद्धू मागे येतो आणि रवीला म्हणतो, काय आहे? आज जरा जास्तच चढत होता तू, इथल्या कोणाच्या एक केसाला जरी धक्का लागला ना तर तू मेला. रवी आणि सुपर्णा सिद्धूला घाबरतात आणि तिथून पळ काढतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.